जा आणि ऐका. या संपूर्ण कीर्तनातून तुम्हाला काही नाही आठवण असेल ना तरी चालतंय, पण ऐका. तुम्ही आता जे मी तुम्हाला चार मुद्दे सांगणार आहे एवढे जरी ध्यानात ठेवले तरी माझं कीर्तन सार्थकी लागेल. ऐका, जीवाचे कान करून ऐका, कारण ही काळाची गरज आहे. आपण जर का हे जीवाचे कान देऊन ऐकलं ना तर आपलं नक्कीच कल्याण होणार आहे. सगळ्यात पहिला मुद्दा, ज्या सनातन हिंदू धर्मामध्ये आपण जीवन जगतो, ज्या हिंदू धर्मामध्ये जन्माला आलो त्या धर्माचं रक्षण करायला शिका. कारण जी व्यक्ती धर्माचं रक्षण करते तिचं रक्षण स्वतः धर्म करत असतो. धर्मो रक्षति रक्षतः, धर्माचं रक्षण करणाऱ्या व्यक्तीचं रक्षण स्वतः धर्म करत असतो. कारण ही काळाची गरज आहे. एक मोठं युद्ध आपण जिंकलो महाराज, जे म्हणत होतो बनाएंगे मंदिर, आज बनलं. कारण सगळ्यांच्या हिमतीने आणि प्रभू रामचंद्रांच्या आशीर्वादाने आणि हिंदू धर्माच्या संरक्षणाने आपण त्या ठिकाणी मंदिर उभारलं. आणि एवढंच करून चालणार नाही महाराज. तुम्हाला जर का आपली संस्कृती, आपला हिंदू धर्म सांभाळायचा असेल, सगळ्यांना विनंती आहे, आपण हिंदू धर्मामध्ये जन्माला आलो, मस्तकाला तिलक लावल्याशिवाय घराच्या बाहेर निघायचं. हिंदू धर्माची शान आहे. तुम्ही कधी असं तुम्हाला आठवलंय का हो? एखादा डॉक्टर, वकील, इंजिनियर, पोलीस आहे, तो त्याची वर्दी न घालता घराच्या बाहेर गेला नाही ना? तो जर का ऑफिसला जात असेल तर वर्दी घातल्याशिवाय घराच्या बाहेर निघत नाही. तसे आपण हिंदू आहोत, सनातन हिंदू धर्मामध्ये जन्माला आलो, मस्तकाला तिलक लावल्याशिवाय घराच्या बाहेर निघायचं नाही. कारण आपली संस्कृती आपल्याला सांभाळायची. आताच्या लेकरांना सगळं माहिती आहे महाराज, जे आपल्याला माहिती नाही ते त्यांना माहिती आहे. व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, ट्विटर, जे आपल्याला कळत नाही ते त्यांना कळतं, परंतु देव, देश आणि धर्म हे समजत नाही. बघा, एक दृष्टांत सांगते. सहज त्या ठिकाणी प्रवास करत असताना, सत्य घटना आहे बरं का, म्हणजे बाकी सगळं खोटं होतं बा असं नाही बरं, सत्य घटना सांगते. प्रवास करत असताना एक दिदी माझ्या जवळ आली आणि माझ्या जवळ येऊन बसली. 5 मिनिटाच्या नंतर त्या ठिकाणी समोरून एक कलाकार येत होते, म्हणजे संप्रदाय जीवन जगणारे. आता महाराजजी, समोर जर का एखादा कलाकार किंवा कीर्तनकार असेल तर आपण सहज त्याला जय हरी म्हणतो, रामकृष्ण हरी म्हणतो. मी समोरच्या व्यक्तीला जय हरी केलं, त्यानेही मला जय हरी केलं, तो व्यक्ती निघून गेला. आणि त्या बाजूला बसलेली जी दिदी होती त्या दिदीचा मला प्रश्न आहे, ताई हे जय हरी काय असतं? कोण विचारते? ती लहान ती मुलगी विचारते की ताई हे जय हरी काय असतं? म्हटलं बाळा, तुझ्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आली, ज्ञानोबा तुकोबारायांच्या भूमीमध्ये जन्माला आली, तुला जय हरी माहिती नाही? म्हणे नाही. तिचा दोष नाही महाराज, तिच्या आई वडिलांनी तिला समजवलं नसेल म्हणून तिला माहिती नाही. ही आपली त्या ठिकाणी.